झालं. राहू दे.
जरा सरक, सरक.
हळद टाकली ना का? नको ग बाई, नको खाऊ ग, नको खाऊ आता.
पिल्ला बाजूला वागा.
मला लाव, देऊ बी लावते, देऊ मला लाव, चल मला लाव.
नको देऊ, इकडे येऊ नको अगं तू फारशी.
फोटो काढले.
मी बापाने दोन दोन सोबत नव्हतं केलं.
होत नाही तुझ्या ह्याच्यात?
हो, काढलं, तसं बी काढलं हा.
हो, मला लाव, मला लाव.
काढला.
बघ ना.
लावते आता. इकडून ये बाळा, इकडून ये.
इथे ये, इथे इकडून ये, इकडून. हा, उठ उठ, उभं राह.
मम्मी, मी बी काढू करते.
पिल्लू बाजूला येतो का?
अरे सगळं घे ना असं आपलं घर ते.
पिल्लू बाजूला ये म्हणून.
नको बाई, देऊ, बाद झालं, बाद झालं. ते मामा मामा काय करायला बघ बरं. नको देऊ, हा. उडलं का?
काढू पाणी. त्यांना इथेच बस ना आंघोळीला.
नाही, मी नाही.
बाथरूमात अंधार येते ना. अरे मला काय घेणं, काय रे बाबा?
अगोदर यो. नाही तू तिला कशाला इकडं आणलं? ती आंघोळीला बसती डायरेक्ट.
तिकडे जा.
नाही, इथं अशी नाही बघा.
तू तिच्या बाहेर जा, लावायला.
बाहेर बाहेर लावाय आता.
फुलं आण त्याच्यातलं फुलं.
तिला वाटते आंघोळच करायची पप्पा सांगत.
फुलं आण जा पप्पाचं.
ए दी बाजूले दू इकडे.
सोड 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 सोड. दादाला लाव उठणं जा.
जा, दादाला लाव, जा जा, दादाला उठणं लाव लवकर. दादाला उठणं लाव जा.
असं राहू दे वरती तो.
बघ मम्मी कशी लावायली बघ.
बघ असं बघ. लावा धरा धर. हे, हे.
उठा, उभं टाकून लावा, उभं टाका. घासा मामाला, मामाला घासा.
मळ निघला पाहिजे, ते गोर दिसलं पाहिजे. मी इथं आधीच तर गोर नाही होईल मी. ही दिवाळी चान्स करला काही गोर दिसला पाहिजे. फोटो काढायसाठी नको लावू.
फोटो नाही काढायला बस का?
हा.
त्या दिवशी ही आखी म्हणून.
लावायली उठणं लावायली. अजून घे.
अजून घे.
अजून घे.
अजून घे.
अजून लाव.
व्हिडिओ काढायलाच ना.
हम्म.
लावा. आ, वाव.
अजून लाव, गालाला लाव.
लावा, लावा.
गालाला लाव, गालाला.
लयच आवडतं. इथे इथे लाव इथं.
हा.
यो.
इकडे बघ, इकडे बघ.
पप्पाकडे बघ.
तिकडं तिकडं.
माझ्याकडे बघ.
पप्पाकडे.
पप्पाकडे बघ.
हम्म.
काय पोज द्यायची बाई, शिकली बाई युट्यूब स्टारची मुलगी लहानपणी पोटातच शिकली काय राजी? पोटातच शिकली वाटतं पोट पोज वगैरे.
ना ताट ठेवायचं राहिलं.
हा, हो, वळणी टाकायची राहिली ना. हो ना, हो. अरे यार देवा.
चांगला आलाय कापूस हा. वा, छान फुटलाय. धना छान आहेत रे, छान आहेत, गोड आहेत.